नमस्कार सर्वांना. संपूर्ण पत्रकार बंधूंना गेल्या सहा ते सात महिन्यानंतर आपण पहिल्यांदा भेटत आहोत आणि आमचा जो लढा होता दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस आणि पंचवीस पर्यंत कंटिन्यू आहे. विशेषतः आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून संपूर्ण लढा लढला गेला होता. मी किशोर चौधरी उपोषणकर्ता, माझ्यासोबत सचिन भाऊ सचाने आणि आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचे मुख्य सेक्रेटरी आणि संपूर्ण शिष्टमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा, ज्यामध्ये चौदा डिसेंबरला भव्य असं मोर्चा, पहिल्या टप्प्याचं आमरण उपोषण आणि पाच तारीख पाच फरवरीचं रस्ता रोको आंदोलन, ज्यामध्ये नागपूर संपूर्ण जाम झाली होती आणि त्या अंतर्गतच माननीय उपमुख त्यावेळचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी शासकीय बैठक लावून एक विशेष कमिटी गठीत करण्यात आली येणार आहे बा असं सांगितलं गेलं होतं. आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीचा जो जी आर आहे, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं की जे पॅरा नंबर त्र्याऐंशी नुसार वाघोबा नागोबा ढालपूजा पुजणारे जे गोंडगोवारी आहेत तेच खरे गोंडगोवारी आहेत. आणि याच अनुषंगाने आम्ही आमचं म्हणणं मांडलं होतं आणि माननीय त्यावेळचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ते ऐकून घेतलं होतं आणि वडणे माननीय हायकोर्ट रिटायर्ड जज एल के वडणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली वडणे कमिटी गठीत झाली होती आणि त्या अंतर्गत आम्हाला ते सहा महिन्यामध्ये अहवाल सादर करून कास्ट सर्टिफिकेट आणि बहाल व्हॅलिडिटी बहाल करणार होते. पण अजूनही दीड वर्ष झालेले आहे, आम्ही वाटच बघत आहोत. पण त्या मध्यकाळामध्येच शासनानं कुठेतरी आमच्यासोबत आम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला आणि आदिवासीच्या धर्तीवर विशेष बहुजन इतर बहुजन कल्याणकारी योजनेचा लाभ सुरू केला, ज्याच्याशी आमचा कुठलाही संबंध नाही आहे. त्यामध्ये माननीय कैलास राऊत यांना ते अध्यक्ष बनवलेले आहे. आमचा कैलास राऊत किंवा त्या विशेष बहुजन कल्याणकारी योजनेशी काहीही संबंध नाही आहे, कारण की आम्ही तीनही उपोषण करते त्या दरम्यान आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून गोंड गोवारी जमातीचे जे संवैधानिक एंट्री आहे त्यासाठी लढत होतो आणि त्यासाठी आम्ही विशेष निवेदनं सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना.